आणि फेरीवाल्यांनी सगळ्यात पहिलं कायदा समजून घ्या. आपल्याला कायदाच माहित नाही की आपल्यासाठी सुप्रीम कोर्टाने कायदा बनवलेला आहे आणि तो कायदा आपला पूर्ण रक्षण करतोय, परंतु तो कायदा माहीत नसल्यामुळे आपल्याकडनं कळत नकळत चूक होते आहे. आपल्याकडनं कायदा मोडला जातोय का याची नेहमी खातरजमा करा. आणि खरं तर जर आपण उद्योग, व्यवसाय, व्यापार याच्या अर्थशास्त्राचा विचार केला तर रस्त्यावर स्वस्त अन्न देणारे आपण व्यापारी आहोत, रस्त्यावर स्वस्तात फळं देणारे आपण व्यापारी आहोत, रस्त्यात स्वस्तात कपडे विकणारे, म्हणजे जे जे काही स्वस्तात मिळतं ते आपण विकतो आणि त्याच्यातनं आपल्याला कळत नकळत आपल्याकडनं देशाची सेवा होत असते, समाजाची सेवा होत असते. खऱ्या अर्थाने इतर मोठ्या व्यापाऱ्यांपेक्षा आपल्याकडनं पुण्याचं काम होत असतं. म्हणून माझ्या बांधवांना विनंती, आपण पुण्य कमवायला बसलोच आहे, पण पुण्य कमवता कमवता आपल्याला सनदशीर मार्गाने आपल्यालाही न्याय मिळाला पाहिजे. न्याय हा आपला हक्क आहे, न्याय आपला अधिकार आहे. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातलं सर्वात मोठं संविधान दिलं. त्या छत्रपतींचा विचार, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण नेहमी मनात ठेवला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. म्हणून निश्चित आपले आदर्श आहेत शिव शंभू शाहू फुले आंबेडकरांचे विचार आपल्या मुलांना आपल्या वाचण्यात आले पाहिजे. त्यांनी बनवलेले कायदे, त्यांनी बनवलेले नियम, त्यांनी बनवलेल्या काही आदर्श हे आपण नेहमी आपल्या स्मरणात ठेवले पाहिजे. संघर्ष करण्यापूर्वी जर आपल्याकडे महापुरुषांचा आदर्श नसेल, जर आपल्याकडे क्रांतिकारकांचा आदर्श नसेल तर आपल्याला संघर्ष करण्याची प्रेरणा मिळणार नाही. म्हणूनच पुढच्या काळामध्ये शहरामध्ये आता रजिस्टर्ड हॉकर्स मतदार यादीमध्ये 15 होते, पण बांधवांनो मी तुम्हाला आजही सांगतो, शहरामध्ये 1 लाख रस्त्यावर धंदा करणारी लोक आहेत. म्हणजे 1 लाख कुटुंब ही रस्त्यावर धंदा करून पोट भरतात. त्याच्यापैकी फक्त 15 ते 20 हजार लोकांकडे लायसन आहे. इतरांना लायसन मिळतील हळूहळू, किंवा ते मागत नसतील किंवा काही सरकारी यंत्रणेमध्ये दोष असतील, असू द्या, आपण तेही दूर करण्याचा प्रयत्न करूया. परंतु आपण खऱ्या अर्थाने शहरामध्ये आपल्या पथारी, हातगाडी, टपरी व्यावसायिकांच्या घरामध्ये जवळजवळ 3 लाख मतदान आहे. 3 लाख मतदान आहे, ध्यानात ठेवा. आपण एक मोठी शक्ती आहोत आणि आपली शक्ती आपण ओळखा, आपली शक्ती ओळखा आणि संघटित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो आपोआप बंड करून उठेल. म्हणून मी आज तुम्हाला तुमच्या गुलामीची जाणीव करायला या ठिकाणी आलेलो आहे. म्हणूनच आज या महामानवाला अभिवादन करून आपण न्याय मागण्याची शपथ घेऊया, संघर्ष करण्याची शपथ घेऊया. आणि बऱ्याच वेळा होतं काय की आपण छोट्या छोट्या कारणासाठी लोकांना फोन करता. बऱ्याच वेळा आज एकाचा फोन, उद्या एकाचा फोन, ते फोन घेण्यामध्ये वेळ जातो. निश्चितच आपण आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा, 3 आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा एकत्र येत चला किंवा त्याच्या वेळा निश्चित करा आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगून, जेणेकरून आठवड्यातून एकदाच प्रश्न किंवा आपण तक्रार कशी करावी याचा एखादा विहित नमुन्याचा अर्ज बनवूया आणि तुम्ही त्या तक्रारीचा अर्ज त्या ठिकाणी आपल्या कार्यालयात द्या, जेणेकरून आठवड्यातून महिन्यातून सगळ्या तक्रारी एकत्र करून आपल्याला न्याय मागणं सोयीस्कर होणार आहे. किंवा तक्रारींचं स्वरूप बऱ्याच वेळा 100 लोकांची तक्रार एकसारखी आहे, 4 लोकांची वेगळी आहे, तर तक्रारींचं स्वरूप आपण तक्रारी कुणाच्या आहेत याच्यापेक्षा किती प्रकारच्या तक्रारी आहेत त्या तक्रारी एकत्र करून पुढच्या काळामध्ये आपण संघर्ष करणार आहोत. आणि आपल्याला संघ एक ध्यानात ठेवायचं की संघर्ष हा आपल्या पाचवीला पोचलेला आहे, कारण कायदा पाळण्याची प्रशासनाला सवय राहिलेली नाही. जर त्यांना कायदा पाळण्याची सवय नाही तर आपल्याला सुद्धा संघर्ष करण्याची सवय ही लावली पाहिजे. आणि म्हणूनच येत्या पुढच्या काळामध्ये आपण बाबासाहेब कांबळे, त्यांची टीम, दामोदरराव मांजरे असतील, दत्ताभाऊ जाधव असेल, शब्बीर असेल, आमच्या इतर सगळ्या माता भगिनी आहे, सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मानुरकर ताई असेल, आमच्या नवीन आमच्या निवडून आलेल्या कांबळे ताई आहे, आपले 2 लोक हे शासकीय अशासकीय सदस्य आहेत महानगरपालिकेच्या ह्याच्यावर, आणि इतर जी लोक आलेली आहे ती वेगवेगळ्या संघटनेतून निवडून आलेला आहे, त्यांचाही आपण आदरच करतो. परंतु सांगण्याची गोष्ट एवढी की आपण जो पॅनल उभा केला होता, जी आपली संघटना आहे टपरी पथारी हातगाडी आणि त्याला संलग्न आपली अंत्योदय हॉकर्स महासंघ, तर आपल्याला पिंपरी चिंचवड शहरामध्ये 1 नंबरचं मतदान झालेलं आहे. शहरातली आपण सगळ्यात मोठी संघटना आहे, आपण त्यासाठी मान्यता प्राप्तला सुद्धा अर्ज करणार आहोत. म्हणून आपली श्रमशक्ती ही इतरांपेक्षा मोठी आहे. म्हणूनच आपण थोड्याच वेळात आपले नेते बाबासाहेब कांबळे येतील, त्यानंतर आपण सगळेजण महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सर्वांनी हार घालू, त्यांचा, त्यांच्या संविधानाचा, त्यांच्या विचाराचा जय जयकार करू आणि एक प्रेरणा घेऊन या आपल्या अन्याय करणाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या दिशेने आपण मोठ्या घोषणा देत त्या ठिकाणी जायचंय. घोषणा देताना जिथं आपल्या घोषणा ऐकायला कोणी नाही थोडी एनर्जी वाचून ठेवा. महानगरपालिकेच्या गेटवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात.